उचले ना त्यांनी फक्त उद्या घर पाडून दाखवावेत. गाठ पॅन्थरशी दीपक तिकडे जायकवाडीचं पाडलं पाडल्या पाडल्या आम्हाला घेणं देणं नाही, पण राहुल नगर, संजय नगर आणि दाळवाडीत घुसायचा प्रयत्न करायचा नाही. त्यांना वाटतं यांच्या मागे कोण आहे, यांना वाटतं यांच्या मागे कुणीच नाही. पण उद्या जर एकही व्हिडिओ व्हायरल झाला तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देश पाठीमागे उभा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. इथं जर या कारवाई दरम्यान काही झालं तर सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील, त्यांनी असणारे लक्षात घ्यावं. राधाकृष्ण विखे पाटलाला फोन लावला, ते म्हणे आता आम्ही बोलतो आणि सांगतो. खासदार म्हणतो त्यांना बोलावं लागेल. म्हणजे खासदार म्हणतायत की राधा किसन विखे पाटलाची ही कारवाई आहे. पा राधा किसन विखे पाटलांना काय कारखाना टाकायचा आहे का फॅक्टरी टाकायची, काय करायचं या जागेचं? तुम्हाला वाटत असेल आता पैठणची निवडणूक झाली वाटतं, त्यांचा प्लॅन बघा, आमदारकी खासदारकी झाली, आता या लोकांना पाडलं तर यांचा फायदा काय? मत घेतले तुमचे आणि मत घेताना तुम्ही विचारलं नाही इरिगेशन मध्ये राहता का? मला माहित आहे आमदार बापू तुम्ही फोन उचलला नाही, इथल्या खासदारांनी ताकद लावावी. राधाकृष्ण विखे पाटील कुणाशी पंगा घ्यायचा पण निळ्या झेंड्याशी पंगा घ्यायचा नाही. फक्त यांना प्रॉब्लेम एवढाच आहे की पैठण मध्ये जाताना दलितांचे घर कसे, बाकी काही नाही.